मन शांत करण्याचा मार्ग. खूप वर्षांपूर्वी बिहारमधील राजगीर नावाच्या एका गावात एक माणूस राहत होता जो या जगाला कंटाळला होता आणि त्याला सांसारिक मोहांचा त्याग करायचा होता. एके दिवशी त्याने ठरवले की आता तो सर्व सांसारिक आसक्ती सोडून देईल. त्या माणसाने भिक्षूंचे जीवन पाहिले होते आणि आता त्याने ठरवले होते की तो भिक्षूचे जीवन जगेल. तो ताबडतोब त्याच्या घराजवळ राहणाऱ्या एका बौद्ध भिक्षूकडे गेला आणि त्याला म्हणाला, मला भिक्षूचे जीवन जगायचे आहे. मला सांसारिक सुखांचा त्याग करायचा आहे. यावर बौद्ध भिक्षू त्या माणसाला विचारतो, तुम्हाला खरोखर भिक्षूचे जीवन जगायचे आहे का? यावर तो माणूस बौद्ध भिक्षूला म्हणतो, हो, मी ठरवले आहे की आता मला सांसारिक आसक्ती सोडून द्यावी लागेल. त्या व्यक्तीचे म्हणणे ऐकून बौद्ध भिक्षू म्हणाला, ठीक आहे, पण तुम्हाला माझी एक गोष्ट मान्य करावी लागेल. यावर ती व्यक्ती म्हणते, तुम्ही जे काही म्हणता ते मी स्वीकारण्यास तयार आहे. मग तो बौद्ध भिक्षू त्या व्यक्तीला म्हणतो, आजनंतर तू मला कधीही भेटणार नाहीस. जेव्हा मला तुमची गरज असेल तेव्हा मी स्वतः तुम्हाला फोन करेन. आमच्या आश्रमात हजारो संन्यासी राहतात. तुम्हाला त्यांच्यासारखे जगावे लागेल, त्यांच्यासारखे खावे लागेल, कपडे घालावे लागतील आणि ते जगत असलेले जीवन जगावे लागेल. यावर ती व्यक्ती म्हणते, ठीक आहे गुरुदेव, मी तयार आहे. असे बोलून तो बौद्ध भिक्षूला नमस्कार करतो आणि तिथून आश्रमाकडे जातो. आश्रमात गेल्यानंतर त्याला एक खोली मिळते जिथे तो राहू लागतो. शिवाय त्याला भात कुटण्याचे काम मिळते. तो दररोज आश्रमात राहणाऱ्या 1000 भिक्षूंसाठी भात फोडायला सुरुवात करतो. त्याचे दिवस असेच जाऊ लागले. त्याला वाटतं की जेव्हा गुरुजींना त्याची गरज असेल तेव्हा तो त्याला फोन करेल. वाट पाहत असताना ती व्यक्ती तिथे राहू लागते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या माणसाचे फक्त भात फोडणे एवढेच काम होते. त्याने हळूहळू 12 वर्षे हे काम केले, पण आतापर्यंत साधूने त्याला फोन केला नाही. आश्रमात राहून भात कुटणाऱ्या माणसाच्या मनात आता कोणतेही विचार नव्हते आणि कोणतीही समस्या नव्हती.
एकटे राहून त्याने त्याच्या विचारांवर नियंत्रण मिळवले होते. त्याला जीवन जगण्याचा खरा अर्थ समजला होता. आता त्याच्या मनात एक वेगळ्याच प्रकारची शांती आणि समाधान होते. 12 वर्षांनंतर बौद्ध भिक्षू खूप म्हातारा झाला होता आणि त्याला वाटले की आता त्याचा अंत आला आहे आणि त्याला त्याचा उत्तराधिकारी निवडावा लागेल. म्हणून त्याने संपूर्ण आश्रमात घोषणा केली, ज्याला उत्तराधिकारी व्हायचे असेल त्याने रात्री उशिरा माझ्या खोलीबाहेर जाऊन 4 ओळी लिहाव्यात आणि त्याला त्या ओळींमध्ये जीवन जगण्याचा योग्य मार्ग कोणता आहे आणि हे जीवन कसे जगले पाहिजे हे सांगावे लागेल. या जीवनाचे सत्य लिहावे लागेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती एखाद्याच्या अनुभवांमधून लिहावी लागेल. तुम्ही कुठेतरी ऐकलेले किंवा कोणाकडून नक्कल केलेले काहीही पुस्तकात लिहू नये. जो कोणी हे सांगण्यात यशस्वी होईल तो माझा उत्तराधिकारी असेल. आश्रमात राहणारे सर्व लोक त्या बौद्ध भिक्षूचा आदर करत होते आणि कोणीही त्याला फसवू इच्छित नव्हते. सर्व भिक्षूंना तो आपला उत्तराधिकारी व्हावा असे वाटत होते, परंतु कोणीही हे काम करण्यास तयार नव्हते. त्या 1000 बौद्ध भिक्षूंपैकी एका विद्वान बौद्ध भिक्षूने खूप धाडस केले आणि अंधाऱ्या रात्री भिंतीवर लिहिले की मन हे आरशासारखे आहे, त्यावर धूळ जमा होते. जर तुम्ही ती धूळ साफ केली तर तुम्हाला सत्याचा अनुभव येईल. त्या बौद्ध भिक्षूला म्हणायचे होते की आपले मन हे आरशासारखे आहे, ज्यामध्ये अनेक विचार आणि डागांच्या स्वरूपात धूळ जमा होते. जेव्हा आपण आपले मन स्वच्छ करतो तेव्हा आपल्याला सत्याचा अनुभव येतो. म्हणजेच जेव्हा आपण आपल्या मनातील धूळ काढून टाकतो तेव्हा आपल्याला सत्याचा अनुभव येतो. त्या शिष्याने मोठे धाडस केले आणि त्याच्या गुरूंच्या खोलीबाहेर या 4 ओळी लिहिल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा बौद्ध भिक्षू उठला आणि त्याने खोलीच्या बाहेर लिहिलेले 4 ओळी वाचले तेव्हा त्याने विचारले की हे कोणत्या मूर्खाने लिहिले आहे, ज्याने माझ्या भिंतीचे नुकसान केले आहे, त्याला आत्ताच पकडा आणि माझ्याकडे आणा. आश्रमातील सर्वांनी चौकशी केली तेव्हा त्यांना कळले की विद्वान शिष्य रात्री त्या ओळी लिहिल्यानंतर आश्रम सोडून गेला होता, कारण ते विचार त्याचे स्वतःचे नव्हते आणि निघण्यापूर्वी विद्वान शिष्याने हे त्याच्या काही मित्रांना सांगितले होते. सकाळी जर गुरुवरला माझ्या 4 ओळी आवडल्या तर त्याला माझा पत्ता सांगा आणि जर या 4 ओळी वाचून गुरुवर रागावला तर तुम्ही सर्वांनी त्याला माझा पत्ता कधीही सांगू नका.
आश्रमातील सर्व लोक काळजीत पडले की गुरुदेवांना इतक्या सुंदर लिहिलेल्या ओळी का आवडल्या नाही. प्रत्येकजण म्हणत आहे की गुरुवर आपला उत्तराधिकारी म्हणून कोणाला शोधतात जो त्याच्या प्रश्नांची योग्य उत्तरे त्या भिंतीवर लिहू शकेल. यापेक्षा चांगल्या कल्पना कोणाकडे असतील? भाताच्या दुकानाबाहेर काही लोक या सगळ्याबद्दल बोलत होते. भात फोडणारा माणूस हे सर्व ऐकतो आणि मोठ्याने हसतो. लोक त्याला विचारतात की यात हसण्यासारखे काय आहे? तुम्हाला काय वाटतं, यात काय चूक आहे? गुरुदेव खरे बोलत आहे. हे कोणत्या मूर्खाने लिहिले आहे? हे ऐकून भात तोडणारा साधूवर रागावतो. तो भाताच्या फोडणीवाल्याला म्हणतो, तुला काय माहिती आहे? गेल्या 12 वर्षांपासून तुम्ही फक्त भात कुटण्याचे काम करत आहात. तुम्हाला कशाबद्दल माहिती आहे? तुम्हाला शास्त्रांचे ज्ञान नाही आणि गुरुदेवांनी तुम्हाला ज्ञान दिले नाही. जर तुम्हाला इतके ज्ञान आहे तर तुम्ही आम्हाला चांगले शब्द का सांगत नाही? तो माणूस हसतो आणि म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला नक्की सांगेन, पण मी इतक्या वर्षांपासून लिहिण्याचा सराव केलेला नाही, त्यामुळे मी लिहायचे कसे ते विसरलो आहे. मी तुम्हाला नक्कीच गोष्टी सांगेन, पण कोणीतरी मला लिहून ठेवावे लागेल. आणि हे देखील लक्षात ठेवा की मला उत्तराधिकारी होण्यात रस नाही. यावर ते म्हणतात, ठीक आहे, मला काय लिहायचे ते सांगा. मग तो माणूस म्हणतो, लिहा, कसला आरसा, कसली धूळ. आरसा नाही, धूळ नाही. ज्याला हे माहीत आहे तो सत्यापर्यंत पोहोचतो. याचा अर्थ असा की जो माणूस आपल्या मनाची शुद्धता समजून घेतो आणि स्वतःमधील धूळ काढून टाकतो, त्याला सत्य समजते. मध्यरात्री भात फोडणाऱ्या व्यक्तीकडे गुरुदेव आले आणि म्हणाले, तू इथून निघून जा, नाही तर आश्रमातील हजारो लोक तुम्हाला बाहेर काढतील. तुम्हाला माझा उत्तराधिकारी व्हायचे आहे की नाही हे महत्वाचे नाही. तुम्ही उत्तराधिकारी व्हाल किंवा नाही, तुम्ही सांगितलेले शब्द खरे आहेत आणि जीवनातील अनुभव प्रतिबिंबित करतात. माझ्या मनापासून मी तुला माझा उत्तराधिकारी म्हणून स्वीकारले आहे.
जर या गोष्टी हजारो लोकांना कळल्या तर ते तुमचा हेवा करतील आणि तुमचे नुकसान करतील. हे लोक हे सहन करू शकणार नाही. भात कुटणारा माणूस उत्तराधिकारी कसा बनू शकतो? ज्याला ज्ञान नाही, ज्याने कधीही धर्मग्रंथ वाचले नाही. इथे धर्मग्रंथ वाचणारे सर्वजण डोके वर काढतील. तर तुम्ही इथून निघून जा, दुसरीकडे कुठेतरी तुमचे स्वतःचे जग निर्माण करा आणि तिथल्या लोकांना ज्ञानाने भरा. गुरु त्या व्यक्तीला म्हणाले, काही वर्षांपूर्वी महात्मा बुद्धांनी त्यांच्या एका शिष्याला सांगितले होते की जेव्हा तुमच्या मनातील सर्व विचार शांत होतील तेव्हा तुमच्या मनात विचार येणे थांबेल. त्या दिवशी तुम्हाला सत्याचा अनुभव येईल. तुम्हाला सत्याचा अनुभव येईल. तुम्ही स्वतःला आणि विश्वाला समजून घ्याल आणि ज्ञानप्राप्तीची ही पहिली पायरी आहे. तुम्ही आज हे खरे करून दाखवले आहे. मन शांत करण्याचा पहिला मार्ग म्हणजे तुमचे स्वतःचे विचार चांगल्या प्रकारे समजून घेणे. तुमच्या आत कोणते विचार येत आहे, तुमच्या आत काय चालले आहे, ते जाणीवपूर्वक समजून घेण्याचा प्रयत्न करणे आणि तुमच्या विचारांकडे दुर्लक्ष करू नका. विचारांना दाबण्याचा प्रयत्न करणे. जर तुम्ही तुमच्या मनातील विचार दाबण्याचा प्रयत्न केला तर मन आणखी वेगाने भटकू लागते. जेव्हा जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुमचे मन वेगाने भटकत आहे, तेव्हा तुम्ही ताबडतोब त्याकडे लक्ष देणे सुरू केले पाहिजे आणि तुमच्या विचारांकडे लक्ष दिले पाहिजे. सतत प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला असे आढळेल की तुम्हाला तुमचे विचार जाणीवपूर्वक निरीक्षण करण्याची सवय लागली आहे. त्यासोबतच तुम्हाला हे देखील दिसेल की तुमच्या मनात खूप वाईट विचार येत आहेत. तुमच्या मनात जे काही विचार येत आहेत ते सकारात्मक किंवा नकारात्मक असू शकतात. तुम्ही त्यांच्याशी छेडछाड करू नये. तुम्हाला फक्त तुमच्या प्रयत्नांवर काम करत राहावे लागेल. जर तुम्ही हा सराव सतत करत राहिलात तर काही काळानंतर तुम्ही तुमचे विचार नियंत्रित करण्यात यशस्वी व्हाल. तरच तुम्हाला खरा आराम आणि शांती मिळेल. मग तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या काळजीची चिंता राहणार नाही, कारण तुम्ही स्वतःवर विजय मिळवला आहे आणि आता तुम्ही तुमचे विचार नियंत्रित करू शकता. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची प्रेरणादायी मराठी कथा मन कसे शांत करावे, आराम आणि शांतीचा शोध आवडली असेल. नमो बुद्धाय.